मंडळी, ऐका जरा. स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवामध्ये असा धडाकेबाज ट्विस्ट आलाय की प्रेक्षकांच्या श्वासच रोखल्या गेल्या आहेत. अर्णव ईश्वरीचं नातं, मनाविरुद्ध झालेलं लग्न, पण सच्च्या मनाने वाचवलेलं आयुष्य, यामुळे दोघांमध्ये तयार झालेला विश्वास आता अधिकच घट्ट होत आहे. पण दुसरीकडे लावण्याची ईर्ष्या, तिचा हट्ट आणि अर्णववर हक्क मिळवण्याची तिची वेडी धडपड दिवसेंदिवस धोकादायक होत चालली आहे. आणि त्याचाच एक झणझणीत नमुना नवीन प्रोमोमध्ये दिसला. लावण्याने अर्णवच्या कॉफीत गुंगी आणणारं औषध मिसळलं. अर्णव बेशुद्ध पडतो आणि त्याच्या त्या अवस्थेचा फायदा घेण्यासाठी लावण्या एक एक पाऊल त्याच्याकडे टाकत जाते. तिच्या डोळ्यांत लालसा आणि चेहऱ्यावर एक विकट विजयाचा भाव. पण जेव्हा वाटतं की लावण्याचा प्लॅन यशस्वी होईल, तेवढ्यात धडाम! ईश्वरी तिथे पोहोचते, अर्णवला तिच्यापासून दूर करते आणि पहिल्यांदाच लावण्याला कडक कानाखाली मारते. आणि ईश्वरीचा तो डायलॉग,
बाहेरच्या बाईने संधी साधूपणा केल्यावर असाच कानाखाली आवाज निघणार.
"माझा नवरा फक्त माझाच आहे. बाहेरच्या बाईने संधी साधूपणा केला तर कानाखाली असाच आवाज निघणार." हा डायलॉग म्हणजे अक्षरशः आगीत तूप प्रेक्षकांना भन्नाटपणे भावला. आता लावण्या हा अपमान, हा राग कसा बदला घेणार? मंडळी, तुम्हाला काय वाटतं? लावण्याचा पुढचा डाव किती धोकादायक असणार? ईश्वरी अर्णवचं नातं आता आणखीन मजबूत होईल का? कमेंटमध्ये लिहा आणि अशाच भन्नाट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.